पंचम क्रमांक रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपये श्री अनिकेत राम संजय जगताप, श्री तुषार गोपी दानाजी जगताप यांच्या वतीनं सहावा क्रमांक एकतीस हजार रुपये श्री निकेश जगताप the Prestige group यांच्या वतीनं. सातवा क्रमांक एकवीस हजार रुपये श्री सचिन शेठ विनायकराव जगताप, श्री सचिन शेठ रामचंद्र वडले प्रगतशील शेतकरी यांच्या वतीनं. आणि आठवा क्रमांक रोख रक्कम अकरा हजार रुपये श्री पैलवान राहुल शेठ हरिश्चंद्र जगताप पुरंदर केसरी यांच्या वतीनं. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये मेगा फायनल सुद्धा होणार आहे. मेगा फायनलसाठी प्रथम क्रमांक रोख रक्कम एकतीस हजार रुपये श्री दीपक नाना टकले नगरसेवक यांच्या वतीनं. द्वितीय क्रमांक एकवीस हजार श्री गुलाब काका अर्जुन जगताप उद्योजक यांच्या वतीनं. तृतीय क्रमांक पंधरा हजार रुपये श्री आदिनाथ दादा राऊत यांच्या वतीनं. चतुर्थ क्रमांक अकरा हजार रुपये श्री रामचंद्र दगडोबा जगताप आर्डिना यांच्या वतीनं. पंचम क्रमांक सात हजार रुपये श्री शरद लक्ष्मण चौखंडे यांच्या वतीनं. सहावा क्रमांक पाच हजार रुपये कुमारी सानवी किरण भांडवलकर सोन्या ग्रुप सासवड यांच्या वतीनं. सातवा क्रमांक रोख रक्कम चार हजार रुपये श्री निलेश बाळासाहेब यांच्या वतीनं. आणि आठवा क्रमांक तीन हजार रुपये श्री पैलवान हर्षवर्धन बाळासाहेब पायगुडे यांच्या वतीनं. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये लाईव्ह सौजन्य ज्यांचं लाभलं रोख रक्कम तेवीस हजार रुपये श्री मंगेश अप्पा वसंतराव जगताप शंभूराज अर्थमोह श्री सागर विठ्ठलराव जगताप उद्योजक यांच्या वतीनं. त्याचबरोबर सहा लाख कुमार पार्थवी शशिकांत फडके हिंद केसरी तुफान वैरा फॅन्स क्लब खोरे. सात वरती श्रीनाथ प्रसन्न दीपक दादा गायकवाड भिवडी आणि आठ लाख कुरुंदई माता प्रसन्न जगदंबा एंटरप्राइजेस निंबो. एकवीस बैलगाडी मालक गाड्या वळवा, एकवीस वाले आणि स्पीकरवाले इकडे स्पीकरवाले कॉर्डलेस माईक बंद झाले.
मंडळ आणि श्री भैरवनाथ चैत्री उत्सव मंडळ यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे आपण सासवडची यात्रा करत असताना खऱ्या अर्थानं सकाळी अभिषेक झाला, त्यानंतर बगाडाचा कार्यक्रम झाला आणि या ठिकाणी वाघडोंगर पायथ्याच्या ठिकाणी बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यतीमध्ये सासवड यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं जे बक्षिसाची खैरात सोडलेली आहे. त्याच्यामध्ये अक्षरशः पैशाचा पाऊस पडलेला आहे. प प्रथम एक लाख एकावन्न हजाराचं बक्षीस, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एक लाख एक हजाराचं, तृतीय क्रमांकाचं एकाहत्तर हजाराचं, चतुर्थ क्रमांकाचं एकावन्न हजाराचं, त्याचबरोबर प पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार रुपयाचं, त्याचबरोबर सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे एकतीस हजार रुपयाचं आणि सातव्या क्रमांकाचं एकवीस हजार रुपयाचं, त्याचबरोबर आठव्या क्रमांकाचं अकरा हजाराचं. तसेच क्वार्टर फायनलमध्ये, सेमी फायनलमध्ये जी बैलगाडा शर्यतीमध्ये उतरणाऱ्या गाडी मालकाला आणि बैलगाडा मालकाला प्रत्येकी पाच हजार रुपये देण्यात येत आहेत. अशा पद्धतीचं एक्केचाळीस हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर मेगा फायनल गटात दोनमध्ये उतरणाऱ्या गाडी मेगा फायनलमध्ये एकतीस हजाराचं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस, त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाचं एकवीस हजार रुपयाचं बक्षीस, तृतीय क्रमांकाचं पस्तीस हजार पंधरा हजार रुपयाचं बक्षीस, त्याचबरोबर चतुर्थ क्रमांकाचं अकरा हजाराचं बक्षीस, अशा पद्धतीनं अनेक अशी दीड लाख रुपयाची बक्षिसं या ठिकाणी ती देण्यात येत आहेत. खरं तर यानंतर बैलगाडा शर्यत पार पडल्यानंतर खऱ्या अर्थानं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं ग्राम प्रदक्षिणा होईल आणि ग्राम प्रदक्षिणामध्ये जवळजवळ पंचावन्न खेळ या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अशा पद्धतीचं सासवडचा यात्रा चांगल्या पद्धतीचं पार पडत आहे. त्याचबरोबर उद्या कुस्तीमध्ये कुस्ती आखाड्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस स्वर्गीय सहकार महर्षी चंदूकाका जगताप यांच्या वतीनं एक लाखा एक लाख रुपयाची रक्कम असा, त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस असे बक्षिसाची खैरात त्याही ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ठेवलेली आहे. अशा पद्धतीनं सासवडची यात्रा पार पडत असताना मनोरंजनाचे कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्राची लोकधारा, त्याचबरोबर ऑर्केस्ट्रा अशा पद्धतीचे मनोरंजनाचे कार्यक्रम या ठिकाणी पाच दिवस चालणार असून ह्या सासवडमध्ये ज्या भैरवनाथ चैत्री उत्सवामध्ये सर्वांनी यथोचित असं योगदान दिलेलं आहे, त्या योगदानातून दिलेल्या सर्वच देणगीदार, हितचिंतक, वर्गणीदार यांचे मंडळ शतशः आभारी आहे. या ठिकाणी आपल्या यात्रा उत्सव कमिटीचे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. त्यामध्ये या उत्सव श्री काळभैरवनाथ ट्रस्ट मंडळाचे अध्यक्ष रमेश वामनराव जगताप, त्याचबरोबर उपाध्यक्ष अण्णा पांडुरंग भोंगळे, त्याचबरोबर या भैरवनाथ चैत्री उत्सव मंडळाचे अध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, त्याचबरोबर भैरवनाथ उत्सवाचे उपाध्यक्ष प्रकाश बापू जगताप, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून आमच्या काळभैरवनाथ ट्रस्ट मंडळाचे ट्रस्टी आदरणीय मोहनप्पा जगताप, आदरणीय विजय बापू जगताप, आदरणीय संग्राम विकाजी पाटील जगताप, त्याचबरोबर आदरणीय वैभव बापू जगताप, अजित जगताप, या ठिकाणी आदरणीय संतोष गिरमे, त्याचबरोबर सावता हिवरकर, आमचे शितोळे, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं सालाबादप्रमाणे ही यात्रा चांगल्या पद्धतीनं पार पडो अशा पद्धतीची अपेक्षा आणि शुभेच्छा सकाळीच अभिषेकातून गुरव यांनी व्यक्त केलेली आहे. या काळभैरवनाथ यात्रा उत्सवामध्ये सर्व यथोचित देणगीदारांचे मी पुनश्च एकदा मनापासून सह हार्दिक असे आभार व्यक्त करतो आणि आमचे हनुमंतराव वाबळे यांचं सातत्यानं आम्हाला सहकार्य असतं, त्यांचंही मी यात्रा उत्सव कमिटी आणि काळभैरवनाथ ट्रस्ट मंडळ यांच्या वतीनं शतशः आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठरा मध्ये तिघांच्या लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय अठरा मध्ये? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
क्रमांक पाच मधून पळाले वेगळा दुसरा चौथा दुसरा हरपण पश्चिम.
सतरा पळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. सतरा मध्ये तिघांच्या लढत पाहायला मिळते. सुंदर असा जोड पळतोय. अतिशय सुंदर आणि सचिन मामा पिंपोडकरांचं निर्व्याध वर्चस्व. सासवडकरांच्या मैदानातील क्रमांक अकरा सुटला आणि अकरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली, एकानं दुसऱ्याचं मात्र केलं. सुंदर अशी इकडे लढत चालू आहे. तिघांच्या लढत पाहायला मिळते. कडेला सुद्धा गाडी पळते, गाडीवरती लक्ष द्या. कोण होता अकरा मध्ये सेमी सारी पात्र. अतिशय सुंदर आहे निकालाचा बादशाह. श्री अनिकेत संजय जगताप, श्री तुषार.